आज आमच्याकडे मेंढीची डिलिव्हरी झालेली आहे आणि तिला दोन पिल्लं झालेली आहेत आणि ते पण मेलच आहेत. कसं आहे ना की हिची जी बॉडी वगैरे बघून आम्हाला असं वाटलेलं की हिला एकच पिल्लू होईल. जेव्हा पण आपण मेंढीपालन करतो त्यावेळेला असं वाटतं की आपल्याकडे जेव्हा दूध वगैरे ह्या दोन दोन होतात पिल्लं, त्यावेळेला दुधाची वगैरे कमतरता, त्यांच्यात जे शरीरात रक्त वगैरे पोचतं ते कमी प्रमाणात होतं आहे. पण असं वाटतंय की तसं काही होत नाही. दोन पिल्लं झाली तरी त्यांना दूध वगैरे चांगलं असतं, त्यांना म्हणजे तसं त्यांना बनवलेलं पण आहे, त्यामुळे दूध वगैरे सर्व व्यवस्थित येतो. आणि आम्हाला वाटलेलं की हिला जी दोन होतील तिला एकच पिल्लू होत आहे. आणि पण कसं होतंय की आपण मेंढीपालन जेव्हा करतो त्यावेळेला त्यांच्या अशा बॉडी स्ट्रक्चर वगैरे बघून असं आपल्याला हे होतं, भास होतं की हिला जास्त होईल. आता ही बघा, ही जी मेंढी आहे हिची तब्येत बघून असं वाटतंय की हिला अगदी स्ट्रॉंग आणि जास्त पिल्लं होतील, दोन तरी अपेक्षा आहेच. पण तसं होत नाही, हिला एकच पिल्लू होतो. आणि तिची बॉडी वगैरे जी आहे ती कमी आहे, हाईट कमी आहे तिची, बॉडी वगैरे ठीक आहे, हाईट कमी आहे. तिला वाटलं, आम्हाला वाटलेलं तिला एक पिल्लू होईल, पण पहिला पण फर्स्ट टाइम पण तिला दोन पिल्लं झालीत आणि आता सुद्धा तिला दोन पिल्लं झालेली आहेत. आणि आता आमच्याकडे नाही नाही बोलला तरी मेलच झालेले आहेत सर्व. आणि जेव्हा आपण अशी दोन दोन पिल्लं होतात तेव्हा काही मेंढपाळ असे बोलतात की जो एकच सिंगल होईल त्याची तब्येत वगैरे खूप चांगली होते, तिची हाईट वगैरे वाढते, पण तसं काही नाही. आता हा जो सिंगलवाला आहे तो पण सेमच आहे. तशीच इकडे पलीकडे दोन आहेत, ती जुळ्याची आहे. तर बघा, हे हे इकडे आणि इकडे आहे. ही पण जुळ्याची आहेत, पण त्यांच्यात आणि ह्यांच्यात काही फरक नाहीये. आणि ही तुम्ही तुतीचा पाला घाला आणखीन काय घाला, ते व्यवस्थित खाऊन अगदी आरामात असतात. पण जो एक सिंगल आहे त्याच्या मम्मीचं दूध त्याला लय आहे, त्यामुळे तो खायला खूप नाटक करतो. जसं आपण तुतीचा वगैरे पाला वगैरे दिला की काय करतंय, ते खाल्ल्यासारखं वाईस दाखवतंय आणि खात नाही, नाटक करतं. आणि ही जी खात असतात, ही जी मेंढरं आहेत ही खात असलीत ना तर त्यांना जाऊन ढुसलणार वगैरे. मग ह्यांच्या तब्येतीत वगैरे अजिबात फरक नाही. ही दोघं सेम दिसतात, एक तिकडे एक इकडे आहे, सेम दिसतात. तसंच तो जो एक झालेला आहे तोही सेम दिसतोय. ह्यांच्यात असं काहीच फरक पडत नाही, त्यांच्या हाईट वगैरे सर्व व्यवस्थित वाढते. आणि आजपर्यंत की आता ही तर झालेली आहेत, पण ह्याच्या आधी पण जी झालेली आहेत आमच्याकडे जुळ्याची, त्यांच्यामध्ये पण काही प्रॉब्लेम येत नाही. त्यांची तब्येत, हाईट वगैरे सगळी व्यवस्थित असतात. दूध वगैरे त्यांना मेंढीचं चांगलं असतं. आणि जेव्हा ही पिल्लं आपल्याकडं एका मग एक मेंढी, जर समजा 5-6 मेंढ्या एकसाथ आल्या आहेत 1-2 दिवसाचा गॅप सोडून, मग तेव्हा असं टेन्शन येतं की आता ह्या सर्व पिल्लांचं कसं असं गोंधळ होतं की हे ना खायला वगैरे असं काही गरज नाहीये टेन्शन घ्यायची. कारण की जेव्हा आपल्याकडे फर्स्ट डिलिव्हरी ज्या मेंढीची होते ती पिल्लं असती असती मोठी होत राहतात आणि ती पिल्लं जेव्हा खायला शिकतात. आता जी ही आमची पिल्लं आहेत, जी दोन आहेत, ही जेव्हा खातात त्यावेळेला ही जी बारकी आहेत ती बघत राहतात की अरे त्यांना काहीतरी टाकलेलं आहे, त्यांना आवडतंय, ते खातायत, म्हणजे आपल्याला पण तिथे जाऊन खायचं आहे. मग आम्ही ह्यांना खायला टाकलं ना की ती आपोआप तिथे जाऊन त्यांच्यासोबत खात असतात. फक्त ते एक आहे आमचं जरा नाटक करतोय, पण तोही असती असती खायला शिकेल, कारण की आता त्याचं दूध वगैरे जास्त असल्याने मेंढीचा तो एकटाच आहे, त्यामुळे पोट भरतोय. पण एक प्रॉब्लेम येत नाही आपल्याला की जेव्हा ही सर्व मेंढरं अशी बारकी बारकी कोकरं असतात त्यावेळेला त्यांना खायला वगैरे असं शिकवायचं वगैरे काय द्यायचं गरज नाही, ती एका ठिकाणी आपण टाकू त्यावेळेला मात्र ही जी आपली कोकरं पहिली आहेत झालेली. आणि आता बघितलं तर माझ्याकडची जी मेंढरं आहे, आता तो जो एकच झालेला आहे त्याला अजून एक महिना पूर्ण नाही झालेत, आणि ती पहिली जुलैची झाली त्यांना सव्वा महिना झालेला आहे. आणि ती तुती वगैरे तुम्ही द्याल तर तसं ते खात राहणार. आणि ही जी बाकीची कोकरं आहेत, आम्ही काय करतो, जे इयालेल्या मेंढ्या आहेत त्यांना लेंडी पेंड देतो, दूध वगैरे जास्त येण्यासाठी. त्यामुळे मग ती थोडी जेव्हा लेंडी पेंड देतो त्यावेळेला एकीकडे तिला द्यायचं आणि एकीकडे ह्या पिल्लांना कोकरांना द्यायचंय. कारण की ही जी कोकरं आहेत जी मोठी आहेत, आता एक सव्वा महिन्याची आहेत, ती जेव्हा खातात तेव्हा मात्र ही जी बारकी आहेत ती बघतात त्यांना कसं खातात वगैरे, मग त्याच्यात ती जाऊन खाणार. मग त्यांना वेगळं ठेवलेला असतो, ज्याने सर्व थोडं थोडं का होईना खायला शिकायसाठी ती ठेवायची असून पसरवून ठेवा किंवा टपात वगैरे ठेवा, त्यावेळेला ती खातात. म्हणजे एकमेकाचं बघून असे शिकत असतात. आपल्याला जरा शिकवायची गरज नाही का मेंढीच पाहिजे असं पण नाहीये, तर ती एकमेकाचं बघून शिकत असतात. मग तुम्ही तिथे तुतीचा पाला ठेवा, आणखीन काही कवळं पाला असेल तर ते ठेवा, ती खायला शिकतात त्याने. म्हणजे पाय बघा उकरतात वगैरे, मेंढरांची एक सवय आहे, उकरून वगैरे बसतात किंवा उकरून वगैरे अशी त्यांची सवय असते, ते शिकणार. ती उड्या मारते बोलल्या, एक उड्या मारत असला तर दुसरा उड्या मारणार, त्याच्यासोबत अशी सर्व लाईन लागलेली असते उड्या मारायला. एक धावत असला तर सर्व धावणार लाईनीशीर. हे मात्र ती असती असती जी पहिली झालेली आहे त्यांच्याकडून ती शिकत वगैरे जातात. त्यामुळे अजिबात या मेंढरांचं टेन्शन येत नाही. आणि जेव्हा आपण मेंढी पालन करतो त्यावेळेला आपण मेंढी वगैरे सांभाळतो. आता नारी सुवर्ण जर सांभाळलात तर मात्र नारी सुवर्ण सांभाळताना एखादीला एक पिल्लू झाला तर निराश होऊ नका. तर त्याचं कारण काय आहे ते पण समजून घेत जा. आता कसं आहे की जी आमच्याकडे एक पिल्लू होतंय त्याला आम्ही एक पहिला डिलिव्हरी झाली तेव्हा त्याची क्वालिटी बघितलेली, दुसऱ्यांदा झाली तेव्हा सुद्धा बघितलेला. आणि जेव्हा पहिली पिल्लं समजा मेंढी एखादी जन्मली असेल, फिमेल असेल जन्मलेली, तर ती फिमेल मोठी होते. नंतर ती जेव्हा डिलिव्हरी तिची होते त्या वेळेला मात्र पिल्लं होतात किती ते पण बघायचं का तिला पण एकच होतंय. जर तिला दोन होत असले तर हिच्यात काही फॉल्ट नाहीये.
तर तिच्या ते शरीरातच तसं आहे की ती एक पिल्लूच देऊ शकते. पण तिचा पिल्लू हा क्वालिटी, त्याची हाईट वगैरे चांगली असते आणि तिची जी फिमेल वगैरे होईल तिला मात्र दोन होतात. म्हणून हे आपण निरीक्षण करायचं आहे. लगेच एक पिल्लू झालाय म्हणून तिला लगेच कटिंगला किंवा विकणे नाही, तर आपण तिला एक दोन वेत बघायचं की ती कशी देते आणि नंतर मग तिला विकली तरी चालेल. कारण की कसं असतं, आता आमच्याकडे जी ही मेल आहे, फिमेल आहे, ती फिमेल एक पिल्लू देते, पण तिची क्वालिटी असल्याने आम्ही तिला विकत नाही. कारण की तिची ती जी पुढची जनरेशन होते ती मात्र फिमेल असली तर तीही दोन पिल्लं देते आणि ही एक पिल्लू दिलं तरी चालते. हिचा मेंढा झाला तरी पण मेंढा खूप मात्र स्ट्रॉंग असतो तब्येतीन वगैरे, हायटीन वगैरे. जेव्हा एखादा मेंढा आमच्याकडे बघतात तेव्हा हिचा जर मेंढा आम्ही पहिला पण एक विकलेला आहे, त्यामुळे आता जरी समजा हा मेंढा मोठा झाला आणि जो आहे तो सुद्धा आमची म्हणजे हिची क्वालिटी वगैरे खूप चांगली होत आहेत. मग आपण बघायचं आणि नंतरच मग हे करायचं. नाहीतर कसं होतंय की सुरुवातीला आपण व्यवसाय करते वेळी जर समजा एक झाल्यावर थोडासा निराश होतो, मग ती अशीच कसं झालं, ते तसंच कसं, अशी कारणं नाही. तर आपण जेव्हा व्यवसाय करतो त्यावेळेला त्या व्यवसायातली छोट्या छोट्या ह्या गोष्टी बघायला लागतात आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी बघितलं की पुढे आपल्याला त्रास होत नाही, टेन्शन येत नाही, कारण की आपल्याला ते समजत जातं. मग आपण ह्या व्यवसायात अगदी रुचून जातो. जसं म्हणजे एखादं समजा ह्या व्यवसायाची आपल्याला एका माणसाला लत लागलेली असते, तसंच ते हा आपला व्यवसाय आहे. आणि ह्या मेंढ्यांचं म्हणजे मेंढ्यांना हा टेन्शनच नसतो जेव्हा येतात वगैरे. कसं आहे की ह्यांना समजा एखादीला प्रॉब्लेम होतो डिलिव्हरीच्या टायमाला, किंचित ते पण होतो, नाहीतर असं होतंय म्हणून एखादीला होईल असं पण नाहीये. लक बाय चान्स कधीतरी होतो, पण असं आमच्यात अजून झालं नाही. एकदा एकीला झालेलं होतं, ते पण एकदा, आता जवळजवळ 2 वर्ष झाली त्या गोष्टीला. त्यामुळे असं प्रत्येक वेळेला मनात विचित्र असं काय होईल असं विचार नाही करायचा. तर जेव्हा ही येतात ना तेव्हा माहीत सुद्धा पडत नाही आपल्याला. जसं आज पण बघा, आमच्या ज्या मेंढीला डिलिव्हरी झाली, कधी झाली असेल माहीत नाही, कधी आली ते पण आम्हाला माहीत नाही. तर आम्ही जेव्हा गव्हाणी चारा वगैरे टाकायला जेव्हा आम्ही ह्यांना येतो त्यावेळेला आम्ही आलेला चारा वगैरे घेऊन आणि चारा घेऊन आल्याच्या नंतर बघितलेलं की पिल्लं झालेली आहेत, एका कोपऱ्यात मस्तपैकी बसलेली आहेत, स्वच्छ करून ठेवलेली तिने, पिल्लांना घाण कसलीच नव्हती, अगदी स्वच्छ करून ठेवलेली आहेत. त्यामुळे ना की मेंढ्यांच्या जेव्हा मेंढी पालन आपण करतो की यांची पिल्लं साफ करायला लागतील. काही जेव्हा नवीन ही माणसं ह्याच्यात उतरतात व्यवसायात त्यावेळेला काही ना प्रश्न येतं, कारण की हा व्यवसाय कोणी केलेला नसतो, काही काहींनी माहिती नसतं, एखाद्याला आवड निर्माण अचानक होते, पण आवड झाली की मग ती ह्या व्यवसायाकडं वळतात. त्यावेळेला असा विचार होतो की ही घाण कोण काढणार, आणि ह्यांची मग जेव्हा डिलिव्हरी वगैरे होते त्यावेळेला सर्व घाण साफसफाई कोण करणार? पण कसं आहे ना की हे जेव्हा मेंढीपालन आपण करतो त्यावेळेला सुरुवात जेव्हा आपण करायची ते गवत तर तुम्हाला माहितीच आहे की गवत पहिला पाहिजे. आणि गवताचं नियोजन झाल्याच्या नंतर आपण जेव्हा ह्यांना ठेवायचा विचार करतो त्यावेळेला एक नवीन टेक्नॉलॉजी वापरायची असते. तसं तर आमची साफसफाईचा काही प्रॉब्लेम येत नाही आहे, त्यामुळे एक त्याचा टेन्शन नाही आहे की आपला तो टायमिंग जातोय, आपल्याला ती घाण साफ करायला लागते, असं काहीच नाही आहे. आणि ह्या ज्या मेंढ्यांची पिल्लं वगैरे जेव्हा डिलिव्हरी वगैरे होते त्यावेळेला एक गोष्ट आहे की आपल्याला साफ वगैरे करायची गरज नाही आहे, तर ती स्वतःच मेंढी त्यांना साफ करते. आणि जेव्हा साफ आपण स्वतः साफ करायला समजा एखाद्या वेळेला जाईल, पण कसं आहे की माया असते त्यांना, जेव्हा ती स्वतः साफ करतात त्यांना तेव्हाच त्यांना माया फुटते, तेव्हाच ती दूध वगैरे पाजते. नाहीतर आपण साफ करू याले म्हणून आणि साफ केल्याच्या नंतर मात्र दूध पाजत नाही मेंढी. हे आम्ही एक वेळ ट्राय केलेलं होतं की आम्ही साफ केलेलं पिल्लांना, आम्हाला म्हणजे माहिती नसल्याने आमचं तसं झालं, साफ आम्ही स्वतः केलेलं आणि साफ केल्याच्या नंतर ती मेंढीने दूध पाजलं नाही. आम्हाला शेवटीला विकतचं दूध आणून किंवा तिला जबरदस्ती धरून वगैरे दूध पाजायला लागायचं. हा मात्र आम्हाला खूप टेन्शन आलेला. पण मग नंतर माहीत पडलं की मेंढी जेव्हा स्वतः साफ करते त्यांना, त्यांची घाण जेव्हा स्वतः साफ करते त्यावेळेला तिला माया वगैरे फुटते आणि ती दूध वगैरे स्वतः पाजते. अगदी अजिबात टेन्शन येत नाही, आपल्याला सारखं बघायची गरज नाही, ती तिच्या पिल्लांना भूक लागेल तेव्हा दूध पाजते.